सभेला बोलायच्या आधी मी सतीश अण्णांची परवानगी घेतली. अण्णांना म्हटलं बा सभेला येऊ की नाही येऊ. नंतर व्यासपीठावर बसल्यावर त्यांना म्हटलं सभेला भाषण करू की नाही करू, कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नौखा आहे. हे फार सिनियर लीडर्स आहे आणि आपल्या सिनियर लीडरच्या मान्यतेशिवाय या ठिकाणी बोलणं, माझ्याबरोबर श्रीराम पाटीलही आहे. सतीश अण्णा म्हणाले आधी नाथाभाऊंनी श्रीराम पाटलांची माफी मागितली पाहिजे तरच पार्टीमध्ये आलं पाहिजे. आता नाथाभाऊ नाथाभाऊच आहे. नाही, श्रीराम पाटील तुम्ही नाही बोलले, सतीश अण्णा बोलले, म्हणून मी त्यांची परवानगी घेतली. आणि इथं यायच्या आधी जयंतराव पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव मी नक्की येऊ की नाही येऊ, आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही. खरं म्हणजे सतीश अण्णांना किंवा तुम्हा साऱ्यांना काही गोष्टी माहितीच नाही ज्या मी इथं सांगणार पण नाही. नाथाभाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का वळला, भाजपकडून का गेला नाही, परत राष्ट्रवादीकडे का आला? मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती. मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं. मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही. माननीय शरद पवार साहेब आणि जयंतराव पाटील साहेब या दोघांनाच फक्त माहिती आहे. त्यामुळे आता फार खोलवर जात नाही, वेळ फार कमी आहे, 10 मिनिटं 5 मिनिटाची वेळ मला दिली आहे. पण आज आपण हे सारं पाहत असताना माझ्या असं लक्षात आलं की माणसं कोण आहेत, कोणी सुटाबुटातले माणसं नाही आहे, कोटातले माणसं नाही आहे, सर्वसामान्य मतदार या ठिकाणी उत्साहानं आणि उत्स्फूर्तपणे उभा आहे. 35 वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता आणि नंतरच्या कालखंडामध्ये, त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवणं, हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनेला दिला, म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला. पण हे विचार माझ्या पुण्यानं आता असं वाटते पाप केलं.
ज्या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला, मला त्या कालखंडात 35 वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने, प्रमोद महाजनांनी, त्या कालखंडात वाटलं की हा सद्ग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल, पण अलीकडची वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार, काय चालणार, कुठे दूध येतं, कुठं कुठं दूध येतं, याला दुधाशिवाय जमतच नाही. माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने. काय काय बडबड करतो, काय काय बोलतो, आता न बोललेलं बरं, त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही. आणि 5 वर्ष पाटबंधारे मंत्री राहिला गिरीश, काय केलं? अरे मोयगाव धरण 2 कोटी 64 लाखाचं जयंतराव, नाला खोलीकरण केलं, चांगलं खोलीकरणाची सवय लावली तुम्ही त्याला. एक धरण 2 कोटी 64 लाखाचा आणि त्याचा खर्च आला 46 कोटी. 46 कोटी का खर्च आला? कारण जमिनी घेतल्या यांनी, भूसंपादन केलं यांनी मंत्री झाल्यावर, आणि एकेका व्यक्तीने 15-15 कोटी रुपये या ठिकाणी घेतले. 15 कोटी. गिरीश भाऊ तुम्ही घेतले की नाही मला सांगा, 10 कोटी 15 कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर, तुम्ही उजाड राहिलात, पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं, मी केलं त्या कालखंडामध्ये. आणि आज अशी स्थिती आहे आपल्या जामनेर तालुक्याची, रस्ते पाहिले रस्ते नाही. अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बंद, कुलप तू लावलं का? कुलूप लावलं. ग्राम विकास मंत्री या देशाच्या राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या पंचायत समितीला लागलेला कुलूप. वा रे वा ग्राम विकास मंत्री, तुमचं लक्ष आहे कुठे? कुठे लक्ष आहे? कुठे लक्ष आहे? हा जाऊ द्या, असे विषय नका काढू आता. जुना झालं, पोरं मोठे झाले, नातू झाले, आता असे विषय काढू नका. अरे एवढं मोठं केलं, इतकी मदत मी केली ते तुम्हाला माहिती नाही, एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली. मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली, अशी पतली झाली होती.
कशी झाले ते? 2009. गिरीश भाऊ माझ्याकडे आले, भाऊ काही करा, हे तर काय जनसमुदाय होता सोनेजनच्या सभेला, तर माझं काही खरं नाही आहे, असा रडायचा असा पडायचा, माझे पाय धरायचा, कसंही करा कसंही करा. म्हटलं मी काय करू शकतो? बोदवडला शत्रुघ्न सिन्हांची सभा आहे, शत्रुघ्न सिन्हा तुमचे मित्र आहे, त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या, मी मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो, म्हटलं होतं की नाही. आणि मग जामनेर बोदवडची सभा शत्रुघ्न सिन्हांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली. वातावरण बदललं म्हणून 5000 निवडून आले. आले की नाही? आणि आता ज्यांनी जे खोडपे सर ज्यांना ते म्हणताय की तुम्हाला काय दिलं नाही गिरीश भाऊंनी, तुम्हाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायला आणखी काय करायला पाहिजे? हो, त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं नाथाभाऊच्या सूचनेनं केलं होतं. त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्षपद केलं म्हणून काही फार मोठं काम केलं असं नाही आहे. त्यांनी 35 वर्ष जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं, हे काही कमी नाही आहे. खोडपे सरांनी 35-30 वर्ष जीवाचं रान केलं. मला माहिती आहे की आम्ही सायकलीवर फिरायचो, मोटरसायकलवर फिरायचो, डबल सीट जायचो. आणि मी खोडपे सरांना म्हणा पडला तर चालेल पण उभं राहा, निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे. आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले. त्यामुळे आता तुम्हाला सांगतोय की या निवडणुकीमध्ये ही आरपारची निवडणूक आहे. अभिनय तो अभिनय तो अभिनय तो, बस इतकं लक्षात ठेवा. अभिनय तो कभी नव्हे. ज्यांचा सत्तेचा ज्यांना माज आलेला आहे, जे मस्तीमध्ये आहेत, जे गुरमीमध्ये आहेत, समोरच्याला क्षुल्लक समजायला लागले आहेत, कोण कुठे होतात कुठे झालात. एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा आज कुठल्या कुठे जाऊन पोहोचला हे तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहतात, उघड्या डोळ्याने पाहतात. <coughs> आणि त्यामुळे शेवटची विनंती आहे, मी सभांना येणार आहे त्यावेळेस आपल्या सभा नेहमीसारख्या होतील. नेहमीसारख्या म्हणजे पूर्वी झाल्या होत्या तशा, पण एक एक मत महत्वाचं आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.